ओम नमः सिद्धेभ्याम, ओम नमः सिद्धेभ्याम, ओम नमः सिद्धेभ्याम. नमो अरिहंताणं, नमो सिद्धानं, नमो आयरियाणं, नमो वज्रायाणं, नमो लोये सर्वसाहुणं. श्री एक हजार एक हजार आठ भगवान महावीर दिगंबर जिनमंदिर कमिटी, वीर सेवा दल व वीर महिला मंडळ महावीर नगर वाडकरमळा धुळगाव यांच्या संयुक्त विद्यमाने आजची ही व्याख्यानमाला दोन हजार पंचवीस आपण इथं आयोजित केलेली आहे. या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व प्रमुख पाहुणे, सर्व श्रावक श्राविका, या सर्वांना माझा सविनय जय जिनेंद्र. खरं तर ओळख करून देताना माझं फक्त शिक्षणाची ओळख करून दिलेली आहे. तर ओळख करून देताना फक्त शिक्षणाची ओळख माझी करून देण्यात आलेली आहे आणि तेवढंच त्यांना सांगितलं होतं. पण शनिवार आणि रविवार हा पूर्ण दिवस माझा शेतामध्ये जातो, त्यामुळे मी दुसऱ्या कुठल्या ग्रहावरून आलेलो नाही, मी स्वतःच एक शेतकरी आहे. तर खरं तर सर्वप्रथम मी ह्या पवित्र पर्युषण पर्वाच्या आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. आजचा हा पाचवा पावन धर्म सत्यधर्म. सत्यधर्माची जर आपण व्याप्ती बघितली आणि ज्यावेळी आपण कल्पना करतो तर जरी आपल्या सर्वांना विचारलं तर सत्यधर्म काय आहे, तर सर्वांच्या तोंडून एकच सत्य की सत्यधर्म म्हणजे सत्यवचन. पण आपल्या जैन धर्मामध्ये सत्यधर्माची व्याप्ती ही खूप मोठी आहे. सत्यवचन म्हणजेच सत्यधर्म नसून त्याची व्याप्ती किंवा त्याचा जो धर्म आहे तो सत्य वचनापेक्षा सुद्धा खूप मोठा आहे, खूप श्रेष्ठ आहे आणि तेच आपण आज जाणून घ्यायचं आहे. खरं बघितलं तर आता मी सांगितलो की या दशधर्मामध्ये उत्तम क्षमा, मार्दव, आर्जव, शौच हे सर्व आत्म्याचे स्वभाव आहेत. ह्या आत्म्याच्या स्वभावाला अनुसंगून आजचा हा पाचवा धर्म म्हणजे उत्तम सत्य आहे. म्हणजे उत्तम सत्य हे फक्त एका वचनापुरतं मर्यादित नसून तो एक आत्मा आहे, सत्यवचनाच्या जाऊन पलीकडे सुद्धा आहे. त्यामुळेच ह्या पूर्ण दशधर दशलक्ष पर्वामध्ये ह्या धर्माची इन्क्लूड केलेलं आहे. लोकव्यवहारामध्ये आपण ज्यावेळी लोकव्यवहार करतो त्यावेळी आपण सत्यधर्माला सत्यवचन म्हणू शकतो. म्हणजे आपला जो व्यवहार असतो, एकमेकांशी व्यवहार असेल, शेतीचा व्यवहार असेल किंवा मी कॉलेजमध्ये असेल, तुमचे शिक्षण असेल, त्यामध्ये सत्यवचन म्हणजे सत्यधर्म आपण म्हणू शकतो. पण सर्व कषायापासून सर्व कषायापासून आपल्या आत्म्याची मुक्ती करणे, आपल्या आत्म्याला मुक्ती देणे म्हणजेच खरं सत्यधर्म आहे असं मुनिवरांनी म्हटलेलं आहे.
महापुरुषांचा जर तुम्ही उदाहरण घेतला तर गांधीजी समजा आपण म्हणले असतील, सत्यधर्माचे अनुयायी हरिश्चंद्र आणि गांधीजी आपल्या सर्वांना माहीत आहेत. गांधीजींनी सुद्धा म्हटलेलं आहे, truth is God. Truth is God म्हणजे काय? सत्य हा परमेश्वर आहे. म्हणजे सत्य वचन पुरतच सत्याला मर्यादित ठेवू नका, तर सत्याची तुलना एखाद्या ईश्वरासोबत गांधीजींनी केलेली आहे. म्हणजे याच्यावरून आपण समजू शकतो की सत्याची परिकल्पना आपल्या बुद्धीपेक्षा, आपल्या कल्पनेपेक्षा सुद्धा मोठी आहे. मुनींनी हेही म्हटलं आहे, कठीण वचन मत बोल, पर निंदा अरु झूठ तज, सांच जवाहर खोल, सतवादी जगमे सुखी. म्हणजे कठीण वचन मत बोल. कठीण वचन मत बोल याचा अर्थ असा आहे, कोणाला वाईट वाटेल, कोणाला दुःख वाटेल असं बोलू नका. त्याचाच अर्थ आहे कठीण वचन मत बोल. पर निंदा अरु झूठ तज म्हणजे कोणाचीही निंदा करू नका. तुमचा शत्रू असू दे, तुमचा मित्र असू दे, त्याची निंदा करायचं नाही. सांच जवाहर खोल म्हणजे सत्याची तुलना एखाद्या जवाहर मोती हिरे जडीत सोन्यासारखी केलेली आहे. सतवादी जगमे सुखी, जगामध्ये सगळ्यात सुखी कोण असेल तर ते सत्य बोलणारा सुखी असतो. तुम्ही जर एखादा खोटं बोलला आणि जर घरी गेला तर तुम्हाला बघा झोप लागते का? अरे आज आपण खोटं बोललो, त्याला कसं वाटलं असेल, राहून का होईना तुमच्या मनामध्ये तो विचार आल्याशिवाय राहत नाही. तर सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे वचनाची विभागणी करताना मुनिवर्यांनी चार परिभाषामध्ये सत्याची विभागणी केली आहे. सत्य अणुव्रत, सत्य महाव्रत, भाषा समिती आणि वचनगुप्ती. महामुनींनी ह्या जी सत्याची परिकल्पना भाषा केलेली आहे ती चार शब्दामध्ये, चार प्रकारामध्ये मोडते. जसे मी आता म्हटलो, सत्य अणुव्रत म्हणजे स्थूल देखील खोटं बोलायचं नाही. सत्य महाव्रत म्हणजे सूक्ष्म देखील खोटं बोलायचं नाही, सूक्ष्म देखील खोटं बोलायचं नाही. भाषा समिती म्हणजे हित मित प्रिय वचन बोलणे आणि वचनगुप्ती म्हणजे काहीही न बोलणे. आता आपण सर्व श्रावक श्राविका ह्या पहिल्या कॅटेगरीमध्ये मोडतो, जिथं म्हणतात की सत्य अणुव्रत म्हणजे स्थूल देखील खोटं बोलायचं नाही. व्यवहारामध्ये न कळत का होईना, न कळत जाणून बुजून नाही, पण न कळत आपल्याकडून चूक होते, न कळत खोटं बोललं जातं, पण ह्या सर्व श्रावक श्राविकामध्ये आपण ह्या धर्मामध्ये मोडतो. जर तुम्ही मुनींची तुलना केला तर मुनी ह्या पूर्ण चारही प्रकारामध्ये मोडतात. सत्य अणुव्रत स्थूल देखील खोटं बोलत नाहीत, सत्य महाव्रत सूक्ष्म देखील खोटं बोलत नाहीत. भाषा समिती म्हणजे हित मित प्रिय वचन बोलणे. हित मित प्रिय म्हणजे काय? माझं जर खरं बोललेलं दुसऱ्यांना जर चांगलं वाटेल तरच ते खरं बोलायचं. माझ्या खरं बोलण्यानं जर दुसऱ्याला वाईट वाटत असेल, दुःख वाटत असेल, त्या ठिकाणी सत्य बोलण्यापेक्षा मौन धरलेलं कधीही चांगलं.
आणि वचनगुप्ती म्हणजे काहीही न बोलणं. ज्यावेळी गरज असेल त्यावेळीच बोलावं आणि बोलताना सुद्धा सत्यच बोलावं असं म्हटलेलं आहे. मित्रांनो, आज आपण जर बघितला तर वचनगुप्ती जी आहे ती जो नवीन आपला ग्रुप आहे नवीन वयाचा, त्याच्यामध्ये महाराजांनी शक्ती दिली की काय माहीत नाही, ही वचनगुप्ती खूप महत्त्वाची पाळली जाते. तुम्ही जर गेला गल्लीमध्ये तर अनेक मुलं याच्यामध्ये गुरफटलेले आहेत. जरी तुम्ही पंधरा मुलांचा ग्रुप बघितला तर सगळीजण असं असं करत बसतात बघा.
मोबाईल.
महाराजांनी त्यावेळी सांगितले की मौन पाळा. बहुतेक त्यांना मौनाचं महत्त्व आता कळले की काय असं मला वाटतं. एकमेकांशी बोलायचं नाही, फक्त मोबाईलमध्ये गुरफटून राहायचं म्हणजे मौन. असलं मौन बाळगणं आहे का, चांगलं आहे का सांगा मला. मौन बाळा बाळगावं, पण ज्यावेळी आपले मित्र आपला परिवार सोबत असतो त्यावेळी मात्र दिलखुलासपणे बोललं पाहिजे. आता आमच्या कॉलेजमधलं एक तुम्हाला उदाहरण सांगतो, कसा संवाद मिटत चाललाय. सत्यधर्मासोबतच सांसारिक जे गोष्टी आहेत त्याचा मी तुम्हाला थोडाफार आढावा देतो. आमच्या कॉलेजमध्ये एक सर आहेत, ते मला आवर्जून सांगतात की आमच्या घरामध्ये तेरा चौदा खोल्या आहेत, घर अगदी प्रश-, प्रशस्त आहे, वाडा आहे मोठा, घरामध्ये सहा सात जण आहेत, एकूण सहा सातच माणसं आहेत. पण म्हणतात की आमचा संवाद कधीच होत नाही, संवाद दुर्लभ. आमच्या फॅमिलीमध्ये एक व्हॉट्सअप ग्रुप आहे, तुम्हाला माहीत असेल, आपला फ्रेंड्सचा ग्रुप असतो, आपला मंदिर कमिटीचा ग्रुप असेल, आता म्हणले की यूट्यूबचा आमचं चॅनल आहे. म्हणजे ज्यावेळी आम्ही समाजात वावरतो त्यावेळी आपले ग्रुप असू शकतात. पण त्यांनी मला सांगितलं की आमच्या घरातला एक ग्रुप आहे, म्हणजे आम्ही ज्यावेळी जेवायला बोलवतो त्यावेळी ग्रुपवर मेसेज टाकतो की जेवायला. आम्ही कुठं तर लेट येणार असो तर ग्रुपवर मेसेज टाकतो आम्ही लेट होणार आहे, एखादा फोन करण्याची गरज भासत नाही. म्हणजे त्या ठिकाणी मौन न बाळगता संवाद केलेला कधीही चांगला. त्यामुळं ही गोष्ट जी आहे ती थोडासा बाजूला सारणं गरजेचं आहे. सुसंवाद होणं खूप गरजेचं आहे. तर आज आपण जर विचारला सत्यधर्म, तर यापूर्वी सुद्धा मलाही असंच वाटायचं की सत्यधर्म म्हणजे सत्यवचन. पण सत्याची महती, सत्य म्हणजे काय हे सांगण्यासाठी एक तुम्हाला उदाहरण देतो. एकदा तीन आंधळे असतात, त्या आंधळ्यांच्या समोर एका हत्तीला आणून उभा करतात आणि त्या आंधळ्यांना विचारतात की बाबांनो हे काय आहे ओळखा. तर पहिला आंधळा जातो, पुढे जातो, त्या हत्तीच्या सोंडेला हात लावतो, त्या हत्तीचे सोंड अजगरासारखी दिसते आणि तो म्हणतो की हा अजगर आहे. तर दुसऱ्या आंधळ्याला सांगतात तू जा आणि ओळख. दुसरा आंधळा जातो, त्याच्या पायाला, हत्तीच्या पायाला हात लावतो आणि म्हणतो की हे झाडासारखे दिसते म्हणजे हे झाड आहे. तिसरा जातो, हत्तीच्या कानाला हात लावतो आणि म्हणतो हे तर सूप आहे.
असे प्रत्येक जण आपापल्या परीने त्या हत्तीची किंवा त्या जे त्यांना दिसते त्या पद्धतीने सांगत सुटतात. परंतु सत्य कोणाला सुचत नाही, सत्याच्या परिकल्पना कोणालाही सुचत नाही. त्याचप्रमाणे जैना आपल्या जैन धर्मामध्ये अशा बऱ्याच गोष्टी आहेत की प्रत्येक जण त्याच्या त्यांच्या दृष्टीनं तो धर्म अंगीकारण्याचा प्रयत्न करतो. खरा सत्यधर्म, खरा जैन धर्म समजण्यासाठी सम्यक दृष्टिकोनाची गरज भासते. तुम्हाला जैन धर्म जर सत्यधर्म जर अंगीकारायचा असेल तर मुनिवर्यांनी चार प्रकारामध्ये हा जैन सत्यधर्माची परिकल्पना केलेली आहे. पहिला धर्म, पहिला प्रकार म्हणजे सत्य जाणा, दुसरा आहे ते सत्य जगा, तिसरा आहे ते सत्याचे ध्यान करा आणि चौथा आहे ते सत्य प्राप्त करा. सत्यधर्म ह्या चार वर्गामध्ये आपण जाणू शकतो. आता पहिला जो घटक आहे तो सत्य जाणा. आता सत्य जाणणे म्हणजे काय? सत्य जाणणे म्हणजे काय? सत्य जाणणे यासाठी मी एक तुम्हाला उदाहरण देतो. एका शाळेमध्ये दोन मुलं शिकत असतात. शिकत असताना एकदा त्यांचे शिक्षक क्लासमध्ये येतात आणि शिक्षण क्लास संपल्यानंतर त्यांना एक होमवर्क देतात, घरात जाऊन करण्याचा अभ्यास देतात. म्हणतात की उद्या येताना हा होमवर्क पूर्ण करून यायचा आहे. ह्या सगळ्यांना सांगतोय मी, दुसऱ्या दिवशी येताना होमवर्क पूर्ण करून यायचा आहे असं सांगतात शिक्षक. पहिला मुलगा जातो घरी आणि कर्मयोगानं त्याची आई आजारी पडते. त्याचा पूर्ण संध्याकाळ, त्याची पूर्ण रात्र आईची सेवा करण्यामध्ये जाते. त्यामुळे तो तुझा होमवर्क पूर्ण करू शकत नाही. दुसरा मुलगा जर तुम्ही बघितला तर जातो, त्याची बॅग ठेवतो आणि सरळ ग्राउंडवर जाऊन खेळायला लागतो. खेळता खेळता एवढा उशीर होतो की त्याला अभ्यास करणं शक्य होत नाही. मग दुसऱ्या दिवशी ही दोघं पण शाळेत जातात. शाळेत गेल्यानंतर शिक्षकांना बसतात, क्लास चालू होतो, शिक्षक पुढे येतात आणि ठरल्याप्रमाणे प्रत्येकाला एकेकाला ओळख विचारत जातात, तुझा अभ्यास झाला का, तुझा अभ्यास झाला का. मग पहिल्या विद्यार्थ्याची जवळ येते, पाळी येते. शिक्षक विचारतात, तुझा अभ्यास झाला का रे? तो पहिला विद्यार्थी म्हणतो, सर माझा अभ्यास झाला नाही. सर विचारतात, का तुझा अभ्यास झाला नाही? तर तो पहिला मुलगा म्हणतो, सर मी घरी गेलो, संध्याकाळ झाली होती, माझी आई आजारी पडली आणि त्या आईची सेवा करण्यामध्ये माझी संध्याकाळ आणि रात्र गेली, त्यामुळे मी हा अभ्यास करू शकलो नाही. तर सरांना भयंकर राग येतो. सर तापतात, त्याला बोलवतात आणि शिक्षा देतात. शिक्षा दिल्यानंतर तो मुलगा रडू लागतो. हा सर्व प्रकार हा दुसरा मुलगा बघितलेला असतो. आता दुसऱ्या मुलग्याचा नंबर येतो. आता दुसऱ्या मुलाला वाटतं की आता मी जरी नाही म्हणलो तर सर मला सुद्धा शिक्षा करतील.
त्यामुळे बघा, दुसरा मुलगा म्हणतो, सर माझा अभ्यास पूर्ण झालेला आहे. सर कसे करत असतात, प्रत्येकाला विचारताना फक्त विचारत असतात, त्याचा होमवर्क चेक करत नसतात. हे त्या दुसऱ्या मुलांना तंतोतंत बघितलेलं असतं. मग तो मुलगा म्हणतो, सर माझा अभ्यास पूर्ण झालेला आहे. सर वा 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 चांगली गोष्ट आहे म्हणतात आणि बसवतात खाली आणि पुढच्याकडे जातात. ज्यावेळी ही गोष्ट त्या पहिल्या मुलाच्या ध्यानात येते त्यावेळी पहिला मुलगा म्हणतो, अरे रे, खरं बोलून मी चूक केली, मी सुद्धा खोटं बोललो असतो तर शिक्षेपासून वाचलो असतो. मग आता ह्याच्यामध्ये चूक कोणाची? शिक्षकांची, पहिल्या मुलाची काय दुसऱ्या मुलाची? काय म्हणता येईल आपल्याला? सत्य जाणा. पहिला जो धर्म आहे सत्य धर्मामध्ये तो सत्य जाणा, सत्य जाणलं पाहिजे. कोणत्याही गोष्टीच्या मुळापर्यंत जाऊन सत्य काय आणि खोटं काय हे जोपर्यंत आपल्याला कळत नाही तोपर्यंत त्याच्यावर कोणतीही प्रतिक्रिया न देणं बरं. जर शिक्षकांनी त्या मुलाच्या पहिल्या मुलाच्या जर रूट कॉज परत गेले असते तर शिक्षकांना कळालं असतं की हा याची आई खरोखरच आजार आहे आणि दिलेला होमवर्क तो रविवारी भरून काढेल. जर असं आपण वागलो तर सत्य बोलणाऱ्यांची संख्या वाढेल. जर आपण खोटं बोलणाऱ्यांच्या मागे लागलो किंवा त्याची वा वाहवी करू लागलो, त्यांना शाबासी देऊ लागलो तर जगामध्ये सत्य बोलणाऱ्यांची संख्या कमी झाल्याशिवाय राहणार नाही. हे झालं सत्यवचन, सत्य जाणा.